दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुदेवांच्या चरणावर कोटी कोटी वंदन. पूर्वकाळी श्री विष्णू शेषशय्येवर विश्रांती घेत होते. भगवती लक्ष्मी त्यांची सेवा करत होती. तेवढ्यात ब्रह्मदेवांचे आगमन झाले. ते श्रीहरीला म्हणाले, पुत्रा उठ, मी तुझा ईश्वर आहे. चराचर जगताचा मी स्वामी तुझ्या सम्मुख साक्षात उभा आहे. मला वंदन कर. त्यांची दर्पोक्ती ऐकून विष्णू संतप्त झाले. त्यांनी कसेबसे स्वतःला आवरले. ते शांतपणे म्हणाले, पुत्रा, तुझे कल्याण असो. आज या पित्याकडे कसे येणे केलेस? ब्रह्मदेवांना हे उत्तर अपेक्षित नव्हते. ते रागाने म्हणाले, श्रीहरी, हे तू काय बोलतो आहेस? मी तुझा रक्षक आहे. साऱ्या जगाचा पितामह आहे. संपूर्ण विश्व माझ्यात सामावले आहे. तेव्हा श्री विष्णू द्वेषाने म्हणाले, अरे थांब, किती वल्गना करशील? तू माझ्या नाभी कमलातून उत्पन्न झाला आहेस हे विसरलास वाटतं. मीच तुझा स्वामी आहे. मीच जगाचा ईश्वर आहे. मीच सर्वश्रेष्ठ आहे. श्री विष्णूंचे हे वाक्य ब्रह्मदेवांना असह्य झाले. आपल्या श्रेष्ठत्वाचा खुलासा करत ते दोघेही वाद घालू लागले. कोणी कोणास ऐकेना. भांडण एकोपास गेले. मीच जगाचा स्वामी असे म्हणून ते एकमेकांचा वध करण्यास उत्सुक झाले. ब्रह्मदेव हंसावर आणि श्रीहरी गरुडावर आरूढ होऊन युद्ध करू लागले. परस्परांवर जीवघेणे अस्त्रप्रहार करू लागले. त्यांचे निर्वाणीचे युद्ध पाहून देव भयकंपित झाले. सृष्टीमध्ये मोठी खलबल माजली. हे युद्ध थांबवणे गरजेचे होते. देवांनी त्वरेत कैलासलोकी गमन केले. तेथे भगवान शंकर दिव्य सिंहासनावर बसले होते. त्यांच्या डावीकडे पार्वती विराजमान होती. देवांनी त्या दोघांना वंदन केले आणि आपली व्यथा सांगितली. देवांनी भगवान शंकरांना आपले गाऱ्हाणे सांगितले. तेव्हा ते स्मितहास्य करून म्हणाले, सुरवरांनो, ब्रह्मदेव आणि विष्णू यांच्या युद्धामुळे तुम्ही दुःखी आहात हे मी जाणतो. काळजी करू नका. मी गणासह तुमच्या समवेत येतो. शंकरांनी देवांना अभय दिले. मग ते नंदीवर आरूढ होऊन युद्धभूमीवर आले. एका जागी लपून ब्रह्मदेव आणि विष्णू यांचे युद्ध पाहू लागले. त्या दोघांनी एकमेकांचा घात करण्यासाठी माहेश्वर आणि पाशुपत या अस्त्रांचा प्रयोग करण्यास ठरवले. भगवान शंकरांनी त्यांचे मनोगत जाणले. त्यांचे युद्ध थांबवण्यासाठी ते महाअग्निसमान प्रखर स्तंभरूपाने त्या दोघांच्या मध्ये अकस्मात प्रगट झाले. त्यांच्या प्रभावाने ती दोन्ही अस्त्रे आपापन शांत झाली. ते पाहून ब्रह्मदेव आणि विष्णू या दोघांना मोठे आश्चर्य वाटले. त्यांनी त्या अग्निरूपी स्तंभाचा विस्तार जाणून घेण्याचे ठरवले.
विष्णू सुकराचे रूप घेऊन तो स्तंभ किती खोल गेला आहे हे पाहण्यासाठी पाताळात प्रवेशले. ब्रह्मदेव हंसाचे रूप धारण करून तो अग्निस्तंभ किती उंच आहे ते पाहण्यासाठी आकाशात ऊर्ध्व दिशेने निघाले. जो कोणी या स्तंभाचा आदी व अंत जाणून प्रथम येईल तोच सर्वश्रेष्ठ, तोच ईश्वर अशी ब्रह्मदेव आणि विष्णू या दोघांमध्ये पैज लागली होती. श्री विष्णूंनी पातालात अति खोल जाऊन त्या अग्निस्तंभाचा अंत जाणण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना काही साध्य झाले नाही. ब्रह्मदेवाने एकवीस स्वर्गापर्यंत उड्डाण करून त्या अग्निस्तंभाचा आरंभ जाणण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनाही ते शक्य झाले नाही. श्रीहरी स्तंभाचा अंत शोधून परत आला तर तोच सर्वश्रेष्ठ ठरेल. मग तोच जगाचा स्वामी आहे हे आपल्याला मान्य करावे लागेल. त्यासाठी आपल्याला काहीतरी युक्ती करायलाच हवी असा विचार करून ब्रह्मदेव इकडे तिकडे पाहू लागले. तेव्हा एकविसाव्या स्वर्गात त्यांना केतकीचे म्हणजेच केवड्याचे एक फूल दिसले. त्यांनी त्याला वस्तुस्थितीची कल्पना दिली. त्याने आपल्या बाजूनी साक्ष द्यावी म्हणून त्याचे मन वलवले. केतकी पुष्प घेऊन ते त्वरेने युद्धस्थानी आले. त्या समयी ते विलक्षण आनंदात होते. तेवढ्यात श्रीहरींचे आगमन झाले. त्यांच्या मुखावर निराशा स्पष्ट दिसत होती. ब्रह्मदेव त्यांना म्हणाले, हे श्रीहरी, मी या अग्निस्तंभाचा आरंभ पाहून आलो आहे. माझ्या बोलण्यावर तुझा विश्वास बसत नसेल तर या केतकी पुष्पाला विचारून स्वतःची खात्री करून घे. श्रीहरीं त्या फुलाकडे न्याहाले. ते फूल म्हणाले, विष्णू, ब्रह्मदेव म्हणतात ते खरे आहे. ते या दैदिप्यमान अग्निस्तंभाचा ऊर्ध्व दिशेकडील आरंभ पाहून आले आहेत. या घटनेला मी साक्षी आहे. त्यावेळी मी तेथेच होतो. श्री विष्णूंना त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवावाच लागला. हे विधाता, तूच माझ्यापेक्षा श्रेष्ठ आहेस. तूच या जगाचा ईश्वर आहेस, असे म्हणून त्यांनी ब्रह्मदेवांचे पाय धरले. विधीचे हे कपट भगवान शंकरांना अजिबात सहन झाले नाही. ते तात्काळ प्रगट झाले आणि श्री विष्णूंना म्हणाले, रमापती, विधाता खोटा बोलत आहे. तो या स्तंभाचा आरंभ शोधण्यासाठी खूप उंच गेला हे खरे आहे, पण त्याच्या हाती काही लागले नाही. आपल्याला कमीपणा येऊ नये म्हणून त्याने तुझ्याशी कपट केले. तुला स्तंभाचा अंत कळला नाही हीच वस्तुस्थिती आहे. म्हणून मी तुला माझे सर्व अधिकार सन्मानाने बहाल करत आहे. आजपासून तू आणि मी समानच आहोत. भगवान शंकराची वरदवाणी ऐकून श्री विष्णूंना परमानंद झाला. ब्रह्मदेव लज्जित होऊन मान खाली घालून उभे राहिले. केतकी पुष्प भीतीने थरथर कापू लागले.
ब्रह्माजीने खोटेपणा केला म्हणून भगवान शंकर अतिशय संतप्त झाले होते. त्यांनी आपल्या तृतीय नेत्रातून भैरवाला म्हणजेच काल भैरवाला प्रगट केले. त्याला ब्रह्मदेवांना शिक्षा करण्यास सांगितले. त्याने त्यांचे पाचवे मस्तक तलवारीने धडावेगळे केले. ब्रह्माजी प्राणभयाने व्याकुल होऊन थरथर कापू लागले. भैरवांचे पाय धरून क्षमायाचना करू लागले. त्यांची अवस्था पाहून श्री विष्णू कलवलले. ते शंकरांना म्हणाले, हे महाप्रभू, तुमच्या कृपेनेच ब्रह्मदेवाला हे पाचवे मस्तक प्राप्त झाले होते. तुम्ही खूप उदार आहात. विधात्याचा अपराध पोटात घालून त्यांना क्षमा करावी अशी माझी विनम्र प्रार्थना आहे. शंकरांनी श्रीहरींची विनंती मान्य केली. त्यांच्या आज्ञेने भैरवाने ब्रह्मजींना सोडले. तेव्हा शिवजी म्हणाले, ब्रह्मदेवा, तू आपली प्रतिष्ठा वाढवण्यासाठी आणि मी ईश्वर आहे हे सिद्ध करण्यासाठी कपट केलेस, म्हणून विश्वामध्ये कोणी तुझी पूजा करणार नाही, तुझे मंदिर बांधणार नाही, कोणीही तुझ्या प्रीत्यर्थ उत्सव करणार नाही. तू सत्कार, स्नान आणि उत्सव यांना कायमचा वंचित झाला आहेस. ती शापवाणी ऐकून ब्रह्मदेवांना आपल्या कृत्याचा पश्चाताप वाटू लागला. त्याने भगवान शंकराची क्षमा मागितली आणि आपले पाचवे मस्तक पुन्हा प्रदान करावे म्हणून विनंती केली. तेव्हा महादेव म्हणाले, विधात्या, दुर्जनांच्या विरोधी वर्तनामुळे सृष्टी कार्यात मोठा अडथळा निर्माण होतो. जगाची व्यवस्था विस्कळीत होते. अशा वेळी पापी जनांना दंड करावाच लागतो. त्यामुळे लोक मर्यादेत वागतात. मी तुला पाचवे मस्तक देऊ शकत नाही, पण निजकर्माचा पश्चाताप करून तू माझी क्षमा मागितलीस म्हणून तू यज्ञाचा आचार्य होशील आणि तुझे स्मरण केल्याशिवाय कोणताही यज्ञ पूर्ण होणार नाही एवढे वरदान देतो. मग भगवान केतकी पुष्पाला उद्देशून म्हणाले, दुष्टा, तू येथून निघून जा. मी तुला माझ्या पूजेतून वर्ज्य केले आहे. यापुढे मी तुझा कधी स्वीकार करणार नाही. ते ऐकून त्या पुष्पाला अतिशय वाईट वाटले. शिवचरणी मस्तक ठेवून ते क्षमायाचना करू लागले. मी अज्ञानी आहे. तुमच्या दर्शनाने माझे दोष नाहीसे झाले आहेत. माझ्यावर काहीतरी कृपा करा, अशी विनवणी करू लागले. तेव्हा शिवजी म्हणाले, हे केतकी, मी तुला कधी धारण करणार नाही अगदी सत्य आहे, पण विष्णू आदी देव माझे भक्त आहेत, ते मात्र तुझा स्वीकार करतील एवढे सांगतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद.